अंत्रोळी Solapur येथील ग्रामपंचायत कार्यालयात दिनांक 11 सप्टेंबर रोजी ग्रामसभा संपन्न झाली. सभेला ग्रामपंचायत सदस्य, आरोग्य अधिकारी, पोलीस कर्मचारी, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, कृषी अधिकारी तसेच ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. ग्रामसभेत गावातील विकास कामे, पाणी पुरवठा, स्वच्छता, शिक्षण आदी विषयांवर चर्चा झाली. शासनाच्या विविध योजनांची माहिती ग्रामस्थांना देण्यात आली व ग्रामस्थांनी आपले प्रश्न व सूचना मांडल्या. तसेच ग्रामसभेत विविध ठराव दाखल करण्यात आले. गावातील विकास कामांना गती देणे, पाणी पुरवठा व्यवस्थापन सुधारणा, शाळांच्या सोयीसुविधा वाढवणे, स्वच्छता मोहीम राबवणे व तसेच ग्रामसभेत दारूबंदीबाबत ठराव दाखल करण्यात आला व या ठरावामुळे गावात व्यसनमुक्ती व सामाजिक सलोखा वृद्धिंगत होईल असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला. अशा अनेक ठरावांवर ग्रामस्थांनी आपले मत नोंदवले. ग्रामसभेत महिला बालकल्याण समिती, आरोग्य समिती, पाणी पुरवठा समिती, शिक्षण समिती आदी सर्व ग्रामपंचायत उपसमित्यांच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्यांची निवड सर्वानुमते करण्यात आली. यामुळे ग्रामविकासाच्या विविध क्षेत्रांना बळकटी मिळणार असल्याचे मत सभेत व्यक्त करण्यात आले. पावसाळ्यात पाणी स्वच्छ ठेवणे, उकळून पाणी पिणे व दूषित पाण्यामुळे होणाऱ्या आजारांपासून बचाव करण्याबाबत मार्गदर्शन केले. तसेच कृषी सहाय्यक संतोष साठे यांनी शेतकऱ्यांना आधुनिक शेती तंत्रज्ञान, पिकांची निगा राखण्याच्या पद्धती व शेती संबंधित विविध योजनांची माहिती दिली.
हो, अध्यक्ष मॅडम, अध्यक्ष मॅडम, तुम्ही एक बाय माणूस आहे त्या गोष्टीच्या आपल्याला पण लाज वाटली पाहिजे हो, एक मेंबरच्या समितीमध्ये नाही, ग्रामपंचायत सदस्याचा मेंबर असतो प्रत्येक वेळेला. एक मिनिट नारापा, एक सदस्य हजर नाही इथं.
एक मेंबर नाही, बरोबर आहे.
अहो, लाजीरवाणी गोष्ट आहे. मीटिंग तर कशी घ्यावी, घ्यायला काय अडचण आहे, नाहीतर मयत म्हणून डिक्लेअर करा.
प्रत्येक कमिटीमध्ये एक सदस्य दोन लागते तेच.
एक प्रत्येक समितीमध्ये एक सदस्य असतोय की नाही साहेब?
नमस्कार, मी ग्रामपंचायत अधिकारी गणेश सुरेश फडतरे. आज आपल्या ग्रामपंचायती आज दिनांक 11/9/2025 रोजी आपल्या ग्रामपंचायतीची अंत्रोळीची ग्रामसभा अगदी खेळीमेळीत पार पडलेली आहे. तरी आपल्या ग्रामपंचायतीमध्ये खालील विषयावर ग्रामसभा झालेली आहे. आरोग्य समिती स्थापन करणे, स्वच्छता समिती स्थापन करणे, बालविवाह निर्बंध समिती स्थापन केलेली आहे. अन्नधान्य रेशन दुकानदार ही समिती स्थापन केलेली आहे. तरी तंटामुक्त अध्यक्षतेची समिती आपण स्थापन करणार आहोत. पुढील 17 तारीख ही दिलेली आहे व आपल्या ग्रामपंचायतीमध्ये खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पोलीस प्रोटेक्शनमध्ये सदरची ग्रामसभा परिपूर्ण सर्व विषयावरती चर्चा करून परिपूर्णपणे तब्बल 110 सदस्यामध्ये ही ग्रामसभा खेळीमेळीत पार पडलेली आहे. तरी मी खेळीमेळीत पार पडल्यामुळे सर्व ग्रामस्थांचे आभार मानून सदरची बाईट संपली असे मी जाहीर करतो. धन्यवाद.